नमस्कार, चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तरी आज आपण आवळा आणि मेहंदीचं तेल कसं बनवायचं ते पाहणार आहोत. हे बनवलेलं तेल आहे. तरी तुम्ही असं ओपन करायचं बॉटल घेऊ शकता, जी सहजासहजी ओपन होते. आणि त्यामध्ये तुम्ही खोबऱ्याचं तेल टाकून त्यामध्ये एवढ्या बॉटलला, ही बॉटल आहे दीडशे एम एलची, तर हे बॉटलला तुम्ही अर्धा चमचा आवळा पावडर आणि अर्धा चमचा शिकाकाई पावडर टाकू शकता. तर कट करताना थोडंसंच कट करायचं असं पुडीला कैचीने, आणि ते डायरेक्ट बॉटल ओपन करून इथून बॉटल निघते, इथं फिरवून झाकणीचं ओपन करून डायरेक्ट याच्यात टाकायचं. अर्धा चमचा शिकाकाई पावडर आणि अर्धा चमचा सॉरी शिकाकाई पावडर जरी टाकली तरी काही हरकत नाही, त्यामुळं पण काळेभोर केस होतात. आणि शिकाकाई, आवळा पावडर आणि मेहंदी पावडर तिन्ही पावडर एकत्र मिक्स करून टाकल्या तरी केसांना खूप उपयुक्त होतं आणि घातक डाय वापरण्यापासून आपण बचाव करू शकतो. ही मेहंदीची पावडर आहे आणि ही आवळा पावडर आहे. अशा पद्धतीने आपण याचा वापर करू शकतो. यामुळं काय होतं, केसांना ज्यांना फार चिपचिपीत केस आवडत नाही तेल लावल्यावर त्यांच्यासाठी देखील उपयोगी होतो हा. आणि केस काळे असतील तर पांढरे केसांना आणि काळ्या केसांना दोन्हींनाही आपण हे वापरू शकतो, जेणेकरून केस निरोगी आणि सिल्की राहतात. जर केस पांढरे झाले असतील तर किमान दोन चार वेळा वापरल्यानंतर हे तेल किमान पांढरे तरी केस दिसत नाहीत, तरी चॉकलेटी रंगाचे होतात किंवा नंतर नंतर खूप दिवस वापरल्यानंतर काळ्या रंगाचे केस होतात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. घातक डाय वापरल्याने, डाय हे डोळ्यांसाठी घातक असतात, डोळ्यांना त्याने त्रास होतो, डोळ्यांना डॅमेज करतात, जे की निशा वगैरे असे जे डाय असतात ते केस काळे करण्यासाठी वापरतात बायका, आणि बाजारात देखील त्याची भरपूर प्रमाणात विक्री होते.
तरी ती डोळ्यांचे प्रॉब्लेम त्यामुळं वाढत आहेत. तरी तुम्हाला माहिती कशी वाटली ते सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. आपण कुठून व्हिडिओ पाहत आहात ते देखील कळवा आणि त्यामुळे मला कळेल की मग व्हिडिओ कुठून कुठून पाहिले जातात ते. आणि हे एकदम सोप्या पद्धतीने नॅचरल तेल बनवण्याचं पद्धत आहे आणि याला नाही गॅस वापरायची गरज नाही, जास्त झंझट. ज्यांना मेहंदी लावून ती वाळवायची आणि हे झंझटपासून वाचायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही याचा वापर करू शकता. आणि जे पावडर आहेत ते पण फार थोड्या प्रमाणात वापर होतो त्याचा आणि केसांच्या मुळाला डायरेक्ट त्याचा उपयोग होतो. तेलामधून मिळाल्यामुळे ते त्याचे जास्त पोषक तत्व मिळतात आणि असं तेल खराब देखील होत नाही लवकर, पावडर फॉर्ममध्ये असल्यामुळं. तरी तुम्हाला माहिती कशी वाटली ते सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून नक्की कळवा. धन्यवाद. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. आणि पुढे ही असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच खूप उपयुक्त माहितीची उपयोगी माहिती ह्या चॅनलवर आपल्याला माहिती मिळत राहील. तरी पॅराशूटचं तेल देखील तुम्ही वापरू शकता किंवा तुमच्या इकडं जे उपलब्ध तेल असेल ते वापरू शकता. ही बॉटल खोलायला, ओपन करायला अशा पद्धतीने इथून ओपन होते आणि ही बॉटल इथून ओपन होते फिरवल्यानंतर. तर तुम्ही अशीच बॉटल आणून एकदा वापरू शकता, त्याच्यामध्ये पाऊच देखील सोडता येतात. तर तुम्हाला माहिती कशी वाटली ते नक्की क कमेंटद्वारे कळवा आणि तुम्ही व्हिडिओ नक्की कुठून पाहत आहे आहात ते कमेंट क करून नक्की कळवा की व्हिडिओ कुठून पाहिला जातो आहे हा मला देखील कळेल. जय गुरुदेव, श्री गुरुदेव, राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय. धन्यवाद. माहिती कशी वाटली ते नक्की कळवा. आणि पहिल्यांदाच यूट्यूबवर अशा पद्धतीचा व्हिडिओ टाकला गेलेला आहे, याच्या आधी इतक्या सोप्या पद्धतीने तेल बनवण्याचं शिकवलेलं नाही आहे. तरी तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला माहिती कशी वाटली ते देखील तुमच्या नातेवाईकांना आणि ग्रुपवर शेअर करा जास्तीत जास्त, जेणेकरून त्यांना देखील या माहितीचा लाभ होईल आणि कोणाचे डोळे खराब होण्याची समस्या निर्माण होणार नाही. आणि आयुर्वेदिक आपला देश हा आयुर्वेदाने संपन्न असून त्याचा आपल्याला भरपूर लाभ उठवता येईल. तुम्हाला माहिती कशी वाटली ते देखील कळवा आणि तुम्हाला काय रिझल्ट मिळाले ते देखील कळवा. धन्यवाद.